अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग बघा, शनिवार. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शनिवारी करावयाचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. खरं तर शनिवारचा दिवस हा हनुमंतांसाठी समर्पित आहे. त्यामुळे या दिवशी मनातील इच्छा पूर्ण होण्यासाठी, आयुष्यातील संकटांचा नाश करण्यासाठी, घरामध्ये पैसा आणि बरकत येण्यासाठी तुम्ही जे काही उपाय कराल ते सगळेच उपाय हे अत्यंत प्रभावी असतात. बघा, असं म्हटलं जातं की शनिवारी केलेला कुठलाच उपाय हा कधीच खाली हात जात नाही, तर तो आपल्याला काही ना काही लाभ देऊनच जातो. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असाच एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे जो तुमच्या आयुष्यातील इच्छा पूर्ण करण्यासाठी, संकटांचा नाश करण्यासाठी, घरातील विघ्नांना दूर करण्यासाठी आणि सर्व तुमच्या घरामध्ये असणारे जे काही नकारात्मक वातावरण आहे ते संपवण्यासाठी हा उपाय अत्यंत प्रभावी ठरणार आहे. बघा, ज्यांच्याही घरामध्ये काहीतरी नकारात्मक शक्ती वास करत आहे असं वाटत असेल, ज्यांच्याही आयुष्यामधील गरिबी संपत नसेल, कितीही प्रयत्न केले, कितीही मेहनत केली किंवा कितीही कष्ट केले तरी त्या मेहनतीला नशिबाची साथ मिळत नसेल, प्रयत्नांना कुठल्या प्रकारची साथ मिळत नसेल किंवा तुमच्या घरात पैसा जो आहे तो कधी आकर्षितच होत नसेल, तर त्याच्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. फक्त एक शनिवार हा उपाय करा. पुढचा शनिवार येण्याच्या आत या उपायाचा फक्त चमत्कार पहा. आता काय उपाय आहे, कुठली सेवा आहे, हे सगळं काही मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. फक्त त्यासाठी आपला आजचा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, आपल्याला काय करायचंय ते शनिवारच्या दिवशी संध्याकाळी म्हणजे 5च्या पुढे रात्री 9च्या आतमध्ये ही सेवा किंवा हा उपाय करायचा आहे. याच्यासाठी लागणारी जी गोष्ट आहे ती म्हणजे श्रीफळ. तुम्हाला बाजारामध्ये जिथे पूजेचं साहित्य भेटतं त्या ठिकाणी जाऊन एकाक्षी नारळ घ्यायचा आहे. बघा, एकाक्षी नारळ जे दैवी शक्तीचं प्रतीक मानलं जातं, ज्यामध्ये दैवी शक्तीचा वास आहे असं म्हटलं जातं. हा नारळ मिळणं खरं तर खूप कठीण असतं. थोडंसं शोधा, प्रयत्न करा, पण बाजारातून कुठूनही एकाक्षी नारळ घेऊन या. आता आज हा व्हिडिओ बघितलाय, समजा तुम्हाला आज हा उपाय करणं शक्य नसेल तर तुम्ही एक आठवडाभर हा नारळ शोधा. उद्या परवा 2-3 दिवसामध्ये जेव्हा तुम्हाला हा नारळ भेटेल त्या शनिवारपासून हा उपाय करा.
एकाक्षी नारळ खूप शोधूनही नाहीच भेटला तर लघु नारळ, जो छोटासा असतो, अगदी इतकासा नारळ असतो, लघु नारळ, तोही दैवी शक्ती किंवा पूजापाठ करण्यासाठी विशेष महत्त्वाचा असतो. खरं तर त्यासाठीच तो नारळ असतो. तोही नारळ पूजेचं जिथे साहित्य भेटतं तिथेही भेटेल किंवा जिथे स्वामींचे केंद्र, स्वामींचे मठ आहे तिथेही भेटेल. आमच्याकडे वसईचं जे भुईगाव स्वामी मठ आहे ते थोडंसं जवळ आहे आणि तिथे ह्या सगळ्या वस्तू भेटतात. कोहळ्यापासनं, लघु नारळापासनं, एकाक्षी नारळापासनं सगळ्या वस्तू भेटतात. जर जवळचं कोणी असेल वसई साईडचं तर तुम्ही तिथे जा आणि तिथे जाऊन तुम्ही तो नारळ घेऊन या, कारण मी स्वतः तिथूनच तो नारळ आणलेला आहे. आता ठीक आहे, हा नारळ तुम्हाला घरी आणायचा आहे. शनिवारच्या दिवशी काय करायचं, एक छोटं ताम्हण घ्यायचं किंवा पंचधातूचं प्लेट घ्यायचं, चांदीचं घ्या, नसेलच तर स्टीलचं घ्या, त्यात हा एकाक्षी नारळ ठेवायचा. देवघराच्या बरोबर समोर बसायचा आणि समोर बसून हा नारळ देवघराच्या समोर ठेवून द्यायचा. या नारळाच्या वरती हळदी कुंकू, चंदन, अष्टगंध मिक्स करून त्या नारळाच्या वरती एक ओम काढायचं. ओम, ठीक आहे, हळदी कुंकू, अष्टगंध, चंदन. नसेल काहीच तर फक्त हळदी कुंकू घ्या, थोडं पाणी घाला आणि त्या नारळाच्या वरती असं ओम काढा. ओम काढून झाला की त्याच्यानंतर काय करायचं, एक धागा घ्यायचा, लाल पिवळ्या रंगाचा किंवा फक्त लाल रंगाचा, ज्याला आपण कलावा असंही म्हणतो, हा एक धागा घ्यायचा, अगदी लांब असणारा एक धागा घ्यायचा आणि त्या नारळाला तुम्हाला तो धागा गुंडाळायचा आहे. सगळ्यात पहिले या नारळाला एक वेळा हा धागा गुंडाळायचा आणि त्याला गाठ मारायची. गाठ मारल्यानंतर एक वेळा हनुमान स्तोत्र म्हणायचं. भीमरूपी महारुद्र वज्र हनुमान मारुती वणारे अंजनी सुता रामदूता प्रभंजना. मारुती स्तोत्र पण म्हणू शकतात किंवा हनुमान चालीसा पण म्हणू शकतात, दोघांपैकी काहीही. एक तर हनुमान चालीसा म्हणा, एक तर मारुती स्तोत्र म्हणा, ठीक आहे. पुन्हा सेकंड टाइम दुसऱ्या वेळा पुन्हा धागा गुंडाळायचा, गाठ मारायची आणि पुन्हा हनुमान चालीसा किंवा मारुती स्तोत्र म्हणायचं. तिसऱ्या वेळेस पुन्हा तो धागा गुंडाळायचा, पुन्हा हनुमान चालीसा किंवा मारुती स्तोत्र म्हणायचं. अशा 7 गाठणी तुम्हाला त्या नारळाला मारायच्यात आणि 7 वेळा तो धागा गुंडाळायचा आहे. प्रत्येक वेळी धागा गुंडाळून एक गाठ मारली की हनुमान चालीसा किंवा मारुती स्तोत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर हा जो नारळ आहे हा नारळ देवघरात ज्या प्लेटमध्ये ठेवलेला आहे तिथेच ठेवायचा. फक्त त्याला अगरबत्ती ओवाळायची, त्याच्यानंतर दिवा ओवाळायचा, त्याच्यानंतर एका वाटीमध्ये कापूर ठेवायचा, त्या कापुरात थोडीशी मोहरी घालायची, 2-4 लवंगा घालायच्या आणि याचा जो धूर होईल हा धूर त्या नारळाजवळ अर्पण करत ओम हनुमंताय नमः, ओम हनुमंताय नमः, ओम हनुमंताय नमः, ओम हनुमंताय नमः या मंत्राचा जप करायचा. इतका करून झाला की त्याच्यानंतर बघा हा नारळ शनिवारची रात्रभर असा देवघरात ठेवून द्यायचा. रात्रभर. रविवारच्या दिवशी स्वच्छ स्नान, जे काही आवरलेलं आपलं जे काही आहे ते सगळं आवरून झालं की त्याच्यानंतर हा नारळ तिथून उचलायचा आणि आपल्या कपाटामध्ये, तिजोरीच्या जवळ, जिथे कुणी जास्त जाणार नाही, कुणी जास्त लक्ष देणार नाही, अशा ठिकाणी हा नारळ उचलून ठेवायचा. ठेवत असताना देवघरामध्येच किंवा तिथे उचलून ठेवल्यानंतर त्याची गाठ सोडायची आणि त्या नारळाकडे जी इच्छा असेल ती इच्छा पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आणि तो नारळ कपाटात ठेवून द्यायचा. ठीक आहे, रविवारच्या दिवशी एक गाठ सोडायची, सोमवारच्या दिवशी दुसरी गाठ, मंगळवारच्या दिवशी तिसरी गाठ, बुधवारच्या दिवशी चौथी गाठ, गुरुवारच्या दिवशी पाचवी, शुक्रवारच्या दिवशी सातवी, शनिवारच्या दिवशी सातवी. म्हणजे शनिवारच्या पुढचा जो शनिवार येईल त्या शनिवारच्या दिवशी बरोबर साती गाठी सुटतील आणि हा जो नारळ आहे तो गाठीपासून मोकळा होईल. आता काय करायचं, हा जो दोरा किंवा जो धागा आहे तो धागा तुम्ही कपाटात कुठेही ठेवा, रियूज करू शकता दुसऱ्या उपायासाठी. मात्र तो जो नारळ आहे, ते जे श्रीफळ आहे ते घेऊन कुठल्याही हनुमंताच्या मंदिरात जायचं. जिथे आजूबाजूला हनुमानाचं मंदिर असेल तिथे जायचं आणि तिथे जाऊन हा नारळ हनुमंतांच्या समोर फोडायचा. फोडल्यानंतर हा नारळ घरी आणायचा नाही, कुणाला द्यायचा नाही, तिथेच ठेवायचा आणि तिथे ठेवून हनुमानांना पुन्हा एकदा जी इच्छा असेल ती इच्छा पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आणि घरी निघून यायचं. बघा, हा उपाय तुम्हाला प्रत्येक महिन्यातून एक शनिवार करायचा आहे, प्रत्येक महिन्यातून. आता समजा मी हा उपाय या शनिवारी सुरू केला, आजपासून हा उपाय सुरू केला, ठीक आहे. आजपासून जर मी हा उपाय करायला सुरुवात केली तर तुम्हाला कंटिन्यू आजपासून पुढचा शनिवारपर्यंत 7 दिवस करायचे आहे, त्याच्या पुढे काहीच करायचं नाही. जर तुम्हाला असं वाटलं की माझी इच्छा 50%पर्यंत, आता समजा 100% पूर्ण झाली तर खूपच छान आहे, 50%, 60%, 70% इच्छा पूर्ण झाली किंवा 70% तुमचं काम झालं, पुढचा महिना बघायचा, हा महिना संपल्यानंतर पुढचा महिना बघायचा, पुढच्या महिन्यातील पुन्हा एक शनिवारी हा नारळ विकत आणायचा, म्हणजे जिथे भेटेल तिथून हा नारळ आपल्या घरी घेऊन यायचा, सांगितल्या पद्धतीने पुन्हा एक धागा घ्यायचा आणि सेम 7 गाठणी मारून हा जो धागा आहे तो आपल्या कपाटात ठेवायचा. हा उपाय तुम्ही 3 महिने करू शकता, कमीत कमी किंवा जास्तीत जास्त फक्त 3 महिने. महिन्यातून फक्त आणि फक्त एक आठवडा, पुढच्या महिन्यातून एक आठवडा आणि त्याच्या पुढच्या महिन्यातून एक आठवडा. तुमची खूप मोठी इच्छा असेल, खूप मोठी समस्या असेल, आर्थिक समस्या असेल, कितीही मोठं काही असेल, मी तुम्हाला सांगते या 3 महिन्याच्या आत कर्जातून मुक्तता होईल. मुलीचं लग्न जमत नसेल, मुलाचं लग्न जमत नसेल ते लग्न जमेल, घराची आर्थिक परिस्थिती सुधारायला लागेल, घरामध्ये असणारं कलह भांडणं जे काही आहे ते कुठेतरी थांबलं जाईल, घरातील नकारात्मक वातावरण जे आहे ते संपून जाईल, सगळं तुमच्या मनासारखं घडत जाईल. अत्यंत साध्या सोप्या गोष्टी आहेत, आवर्जून करा. तुमचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.